नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करणार आहे चार जून या लोकसत्ता पेपरचं अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं सहर्ष हार्दिक स्वागत. आजची इम्पॉर्टंट न्यूज आहे की टाळे मुक्तीवरून गोंधळ झालेला आहे. निर्बंध उठवल्याची मंत्र्याची घोषणा पण केवळ प्रस्ताव असल्याचं सरकारकडून स्पष्टीकरण आहे. आता ज्या जिल्ह्यामध्ये कोरोनाचं प्रमाण दहा टक्क्यापेक्षा कमी झालं होतं त्या त्या जिल्ह्यामध्ये निर्बंध थोडे शिथिल करण्यात येणार आहेत असं सांगण्यात आलं होतं. पण कोरोनाबाधितचा आकडा कमी झाल्यामुळे काही निष्कर्षाच्या माध्यमातून निर्बंध शिथिल करण्याचा प्रस्तावास राज्य अप आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. मात्र राज्यातील अठरा जिल्ह्यातील सर्व निर्बंध हटवण्यात आल्याचं आपत्ती निवारण मंत्री विजय वडेट्टीवार या घोषणेने गोंधळ उडाला आहे. म्हणजे त्यांनी सांगितलं आहे की थोडे निर्बंध शिथिल करायला पाहिजेत, परंतु अठरा जिल्ह्यातील सर्वच निर्बंध उठवण्या उठवण्याचे आहे असा गोंधळ पसरलेला आपल्याला दिसतोय. तर राज्यातील काही जिल्ह्यात टाळेमुक्ती करण्याचा प्रस्ताव असून त्यास आपत्ती व्यवस्थापनच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. परंतु मुंबईहून नागपूरला येण्याच्या गडबडीत प्रसिद्धी माध्यमाशी बोलताना हा शब्द विसरून गेलो असं देखील आपत्ती व्यवस्थापन मंत्र्यांनी सांगितलं. म्हणजे एका शब्दावरून थोडा गोंधळ आहे की सर्वच निर्बंध उठवलेले नाही आहेत, तर थोडेसे निर्बंध शिथिल करण्यात आलेले आहेत. आता बघा की राज्य मंत्री मंडळाची ही बारावीची परीक्षा रद्द. आता जी सीईटी होणार आहे ती होण्याची शक्यता आहे, पण बारावीची परीक्षा तर रद्द झालेली आहे. राज्यद्रोहाच्या आरोपातून सर प्रत्येक पत्रकाराला संरक्षण भेटले पाहिजे. आपल्याला माहिती आहे की आपला फ्रीडम ऑफ स्पीच जो आहे तो आपला फंडामेंटल राईट आहे, परंतु त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आपण बघू शकतो की पत्रकाराला काही काही पत्रकाराला राजद्रोहाच्या आरोपाखाली देखील अटक केले जाते. तर राजद्रोहाच्या आरोपापासून सर्वोच्च न्यायालयाने एकोणीसशे बासष्ट साली केदारनाथ सिंग या प्रकरणात दिलेले संरक्षण मिळवण्यास देशातील प्रत्येक पत्रकार पात्र आहे असा निर्वाळा दिलेला आपल्याला उच्च न्यायालयाने दिसतोय, सर्वोच्च न्यायालयाने दिसतोय. ज्येष्ठ पत्रकार विनोद दुआ यांच्या विरोधातील राजद्रोहातील गुन्हा सर्वोच्च सर्वोच्च न्यायालयाने रद्द केला आणि दंड विधान संहितेतील राजद्रोहाच्या गुन्ह्यातील व्याप्ती आणि त्याचे मुद्द्याशी संबंधित याचिकेवर एकोणीसशे बासष्ट साली सर्वोच्च न्यायालयाने केदारनाथ सिंग प्रकरणामध्ये निकाल दिला होता. त्याच्यामध्ये आपला जो एकशे चोवीस अ ची वैधता ग्राह्य मानतानाच सरकारच्या कृतीवर टीका केल्याबद्दल एखाद्या नागरिकावर राजद्रोहाचा आरोप ठेवता येणार नाही असंही न्यायालयाने या प्रकरणामध्ये केदार सिंग या प्रकरणामध्ये सांगितलेलं आपल्याला दिसतंय. समाज माध्यमावरील आपल्या कार्यक्रमात विनोद दुआ यांनी पंतप्रधानावर टीका केल्याप्रकरणी त्यांच्या राजद्रोहाचा गुन्हा न्यायालयाने त्याच्यावर बोट दाखवलं आणि केदारनाथ सिंग प्रकरणातील निकालाने प्रत्येक पत्रकार राजद्रोहाच्या आरोपाबाबत संरक्षण मिळवण्यास पात्र आहे असं देखील सांगितलंय. आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि संरक्षणाच्या मुद्द्यावर न्यायाधीश यांनी आपल्याला सांगितलेलं दिसतंय. तथापि दहा वर्षाचा अनुभव असलेल्या कुठल्याही पत्रकाराविरुद्ध उच्च उच्चस्तरीय समितीच्या परवानगीशिवाय गुन्हा दाखल केला जाऊ नये असा दुवा देखील सर्वोच्च न्यायालयाने दिला. ही केलेली विनंती न्यायालयाने फेटाळली असे करणे कार्यपालिकेच्या अधिकाराचं अतिक्रमण ठरेल असं मत देखील व्यक्त केलेलं दिसतंय भाजपच्या कार्यकर्त्यांनी. आता बघा की हा जो निर्णय आहे ह्याचं स्वागतार्ह केलेला आहे की पत्रकारांना एक प्रकारे अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि जो एकशे चोवीस अ चा जो डिबेटेबल मुद्दा होता तर त्याच्यावर कुठेतरी सुप्रीम कोर्टची जजमेंट आलेली आहे आणि हे खरंच म्हणजे एक प्रकारे स्वागतार्ह निर्णय आपण म्हणून ओळखला जाऊ शकतो. आता हे बदलापूरमध्ये वायू गळती झालेला आहे. आता बदलापूर हे ठाणे डिस्ट्रिक्टमध्ये बदलापूरमध्ये औद्योगिक वसाहतीतील एका कंपनीतून वायू गळती झाल्याने पूर्वेतील शिरगाव, आपटेवाडी, दत्तवाडी, गावदेवी या ठिकाणी नागरिकांचा श्वास कोंडला आणि वायुगळतीमुळे या भागात वायू पसरला. दारे खिडक्या बंद करून देखील नागरिकांनी डोळे चुरचुरणे, श्वास घेण्यास त्रास होणे, गरगरणे, उलटी, मळमळ आदी त्रास जाणवलेला आपल्याला दिसतोय. काल आपल्याला बघ बघण्यात येते की ग्लोबल इंटरमिडिएट या कंपनीतून वायू गळती झाली. कंपनीत जनावरांचे खाद्य बनवण्याची लागणारा कच्चा मालाची प्रक्रिया केली जाते आणि याच्यामध्ये मेटा नायट्रोझाईम डिहाइड या कच्च्या तेलावर प्रक्रिया केली जात असताना मिसळल्या जाणाऱ्या सल्फरचे प्रमाण अधिक झाल्याने हे वायू पसरल्याची माहिती बदलापूर अग्निशामक दलाने दिलेली आपल्याला दिसते. मेळघाटामध्ये भोंदूबाबाचे बालकावर अघोरी कृत्य म्हणजे आपल्याला दिसते की अंधश्रद्धाचं जे प्रमाण आहे त्याच्यामध्ये हे आता प्रकरण आपण सांगू शकतो की मेळघाटातील अमरावतीमध्ये जे मेळघाट येत आहे तिथे मध्ये कुपोषणाचा जो प्रश्न आहे तो गंभीर असतानाच मेळघाटमधील असुशिक्षित आदिवासांचे अंधश्रद्धेला बळी पडण्याचे प्रकार सुरूच आहेत. नुकतेच मेळघाटामधील चिखलदरा तालुक्यातील खटकाळे गावात एका तीन वर्षीय आजारी बालकांच्या पोटाला तप्त सळईचे चटके देऊन अघोरी कृत्य झाल्याचं उघड झालेलं आहे. त्यासाठी शिक्षण जे आहे आपलं किती महत्वाचं आहे. ज्यांनी आपल्या कीर्तिता कीर्तनातून अंधश्रद्धेतून पहार केला असा संत बा गाडगे बाबाचा अमरावती जिल्हा आज देखील मोठ्या प्रमाणावर अंधश्रद्धा कायम ठेवून आहे. म्हणजे त्या काळामध्ये अमरावती जिल्ह्याचे फेमस संत जे होते संत गाडगे बाबा यांचा अमरावती जिल्हा आजही मोठ्या प्रमाणात अंधश्रद्धा कायम आहे. या तीन वर्षाच्या बालकाच्या पोटावर सत्तर टक्केपेक्षा जास्त टक्के चटके देण्यात आहेत आणि अनेक आदिवासी डॉक्टर न जाता भोंदूबाबाकडे जाऊन उपचार घेतात असं देखील आपल्याला दिसतंय. म्हणजे हे खरंच असुशिक्षितपणाचं लक्षण आहे आणि असुशिक्षित असून अंधश्रद्धा जी आहे ही खूप मोठ्या प्रमाणात अजून देखील गेलेली दिसत नाहीये मेळघाटमधून. आता ही जी टीईटी ची परीक्षा आहे म्हणजे शिक्षक पात्रतेची परीक्षा जी आहे त्याला ची वैधता आता अमर्याद करण्यात आली. एकदा उत्तीर्ण झाल्यास उमेदवार नोकरीसाठी पात्र ठरणार आहे. तर शिक्षक पात्रिका परीक्षा टीईटी सात वर्षाच्या वैधतेची अट केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने रद्द केली असून आता लाखो उमेदवाराचा जीव भांड्यात उडला आहे पडला आहे. नव्या तरतुदीनुसार एकदा या परीक्षेत उत्तीर्ण झाल्यास उमेदवार नोकरीसाठी पात्र ठरणार आहे. राज्यातील एकतीस हजार उमेदवाराची वैधता जानेवारीमध्ये संपत असल्यामुळे या परीक्षेवरून राज्यात ही वाद उद्भवला. शिक्षण हक्क कायद्यावरून शिक्षक होण्यासाठी टीईटी बंधनकारक आहे.
राष्ट्रीय शिक्षक प्रशिक्षण परिषदेने म्हणजेच एन सी टी ई दोन हजार अकरा मध्ये याबाबत परिपत्रक काढले. या नियमावरून परीक्षेची वैधता सात वर्ष होती, म्हणजेच परीक्षा पात्र ठरल्यानंतर सात वर्षच तुम्ही नोकरीमध्ये पात्र ठरणार. मात्र गेल्या वर्षी केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात येणारी टीईटी प्रत्येक राज्याची परीक्षा यातील लाखो उमेदवार उमेदवार त्याच्यामध्ये उतरले आणि आपल्याला माहिती की आता टीईटी एकदा परीक्षा दिली तर तुम्ही कधी सुद्धा कधी पण नोकरीसाठी पात्र ठरणार आहे. ते खूपच छान बाब आहे. बघा, अमेरिकेकडून जून अखेर भारतीला भारताला लस पुरवठा होणार आहे की भारतासह अन्य देशांना जून अखेरपर्यंत कोरोना प्रतिबंधक लस पुरवठा करण्यात येण्याचं अमेरिकेने स्पष्ट केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दिसतं की मॉडर्ना आणि फायझर या प्रमुख लसीचा समावेश याच्यामध्ये असणार आहे. वाऱ्याची प्रगती आणि हवामान विभागाकडून जाहीर मोसमी पाऊस केरळात दाखल झालेला आहे. आपल्याला माहिती की मोसमी जो पाऊस असतो प्रथमतः केरळमध्ये येतो आणि मोसमी वारे तीन जूनला केरळमध्ये झाल्यानंतर आता ते महाराष्ट्रातील प्रवेशाबाबत उत्सुकता निर्माण झाली. गतवर्षी एक जूनलाच केरळमध्ये पोहोचले. त्यावेळी अरबी समुद्रातील निसर्ग चक्रीवादळाचा प्रभाव संपण्यापूर्वीच चार जूनला कर्नाटकातील कारवारपर्यंत ते आले. त्यानंतर कारवारमध्ये ते अडकले असं आपल्याला दिसलं होतं. पण आता लवकरच महाराष्ट्रात देखील आपल्याला मोसमी पाऊस पडल्याचं दिसणार आहे. हनी बाबू नजर नजरकैदेत ठेवण्याची मागणी फेटाळली. आता भीमा कोरेगाव जे प्रकरण होतं, आता आपल्याला माहिती आहे की भीमा कोरेगाव पार जी प्रकरण आहे त्याच्यामध्ये एक जानेवारी अठराशे अठरा रोजी दुसरे बाजीराव पेशवे आणि ब्रिटिश सैनिकादरम्यान झालेल्या युद्धाला दोनशे वर्ष म्हणजे दोन हजार अठराला पूर्ण झाली होती आणि त्याच्यामध्ये भीमे कोरेगावचा जो हिंसाचार झाला होता त्याच्यामध्ये ब्रिटिश जे सैन्य होते तर ब्रिटिश सैनिकांनी विजय मिळवला होता आणि ब्रिटिश सैनिकामध्ये जास्तीत जास्त आपल्याला माहिती आहे की खालच्या जातीचे दलित दलित वर्गाचा समावेश ब्रिटिशमध्ये होता आणि हे युद्ध दुसरे बाजीराव जे पेशवे होते म्हणजे हे हरले होते. तर या मराठा विरुद्ध ही जी लढाई आहे भीमा कोरेगावची, तर मराठा विरुद्ध दलित अशी ही लढाई एक प्रकारे त्याच्यामध्ये झाली आणि भीमा कोरेगाव पार्कच्या लढाईवरून हिंसाचार झालेला आपल्याला माहिती आहे. तर भीमा कोरेगाव हिंसाचार आणि एल्गार परिषद प्रकरणात अटकत असलेले दिल्ली विद्यापीठाचे प्राध्यापक हनी बाबू यांना खाजगी रुग्णालयातून जे जे रुग्णालयात हलवण्यात आले, पण नजरकैदेत ठेवण्यामध्ये उच्च न्यायालयाने ही जी मागणी आहे ती फेटाळलेली आपल्याला दिसते. नवे गोपनीयता धोरण जे आहे व्हॉट्सअपचं त्याच्याकडून दबाव येत आहे की तुम्ही स्वीकारा म्हणून. वैयक्तिक माहिती संरक्षण विधेयकाचे कायद्यात रूपांतर होण्यापूर्वी नव्या गोपनीयता धोरणाला मान्यता द्यावी असे व्हॉट्सअपच्या समाज माध्यमाकडून वापरकर्त्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला जात आहे असं केंद्र सरकारच्या वतीने उच्च न्यायालयात सांगण्यात आलंय. व्हॉट्सअपकडून यासाठी ग्राहकाकडे रोज नवीन सूचना येत आहेत. हा प्रकार वापरकर्त्याविरुद्ध प्रथा असल्याचं देखील सरकारने सांगितलं आहे. आता ही जी प्रायव्हसी पॉलिसी आहे आणि अनेक समाज माध्यमे ह्याच्यामध्ये गोरफळलेली आपल्याला दिसतात आणि व्हॉट्सअपने पण देखील नवीन जे धोरण आणले आहे, नवीन गोपनीयता धोरण, हे आपल्या प्रायव्हसी वर्सेस जी डेटा आहे, आजकाल डेटाच जे इम्पॉर्टन्स आहे आजच्या जगामध्ये, ते डेटा आपला जो प्रायव्हेट डेटा आहे तो सगळीकडे शेअर केला जाऊ नये, त्यासाठी गोपनीयता महत्वाची आहे. परंतु व्हॉट्सअपकडून त्यांचं नवीन गोपनीयता धोरण स्वीकारल्याचा दबाव ते ग्राहकावर टाकत आहेत असं देखील केंद्र सरकारने उच्च न्यायालयाला सांगितलेलं आपल्याला दिसतंय. नियंत्रण रेषेवरील शस्त्रसंधीचा कालावधी पाकिस्तानच्या कृतीवर अवलंबून असं लष्कर प्रमुख जनरल मनोज नरवणे यांच्याकडून स्पष्टीकरण झाले आहे. पाकिस्तान लगतच्या नियंत्रण रेषेवरील शस्त्रसंधीच्या अरमान शेजारी देशाच्या कृतीवर अवलंबून आहे असं देखील जनरल मनोज नरवणे यांनी प्रतिपादन केलेलं आपल्याला दिसतंय. चोस्की जो आहे, चोस्कीला भारतात आणण्याचे प्रयत्न सुरू आहे. देशातून फरार झालेला कायद्याचा सामना करण्यासाठी परत आणण्याचा निर्धार दृढ असून एका मोठ्या बँक घोटाळ्यात हव्या असलेल्या मेहुल चोस्की याला परत आणण्याचे सर्वच प्रयत्न परराष्ट्र मंत्री करत आहेत. फरारीला कायदा कायद्याचा सामना करण्याबाबत निर्धाराबाबत भारत ठाम आहे असं सांगितलं आहे की चोस्की प्रकरणाच्या संदर्भात हिरे व्यापारी सध्या डॉमिनिन डॉमिनिक अधिकाऱ्याच्या ताब्यात असून त्यांच्या विरोधात काही कायदेशीर कारवाई सुरू आहे, त्यांना भारतात लवकरच आणले जाईल आपल्याला दिसतंय. त्याच्यामध्ये आपण बघू शकतो की अनेक घोटाळे झाले. पहिल्यांदा पीएनबीचा घोटाळा झाला, नंतर हे चोस्की चोस्की फरार झाले, त्याच्यातून देखील पीएनबीच्या बँकचा घोटाळा, विजय माल्याचं विजय माल्या देखील भारतातून फरार झालेले आपल्याला दिसतात. म्हणजे म्हणजेच हे जे फरार झालेले आहेत त्यांना भारतात आणण्याचा जो निर्धार आहे तो सरकारने केलेला आपल्याला दिसतोय. आता एस डी जी म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट जो इंडेक्स आहे आपला, त्याच्यामध्ये नीती आयोग म्हणजे शाश्वत विकासचं उद्दिष्ट जे आहे एस डी जीचं, त्याच्यामध्ये केरळ अग्रस्थानी कायम राहिलेला आहे. आता एस डी जी जो ग्लोबल सस्टेनेबल डेव्हलपमेंटचा जो इंडेक्स आहे त्याच्यामध्ये केरळने अग्रस्थान मिळवलेले आपल्याला दिसतंय. हे नीती आयोग पब्लिश करतो, जो शाश्वत विकास उद्दिष्ट आहे याचं जे प्रकाशन आहे ते नीती आयोग करतं आणि ह्याची सूची दोन हजार वीस एकवीस साठी जाहीर झाली. त्याच्यामध्ये केरळने आपले अग्रस्थान कायम ठेवले, तर बिहार हे राज्य सर्वाधिक वाईट कामगिरी करणारं राज्य ठरलं असं जाहीर करण्यात आलंय. महाराष्ट्रासह उत्तराखंड, गुजरात, पंजाब, हरियाणा, दिल्ली आघाडी वर्गवारीत आहेत. आता याच्यामध्ये सामाजिक, आर्थिक, पर्यावरण विषयक मापदंडावर एस डी जी सूची राज्य आणि केंद्रशासित प्रदेशावर मूल्यांकन करते. देशाच्या एकूण एस डी जीच्या गुण तालिकेत सहा बिंदूंनी सुधारणा झालेली आपल्याला दिसते. त्याच्यामध्ये दोन हजार एकोणीस मध्ये साठ बिंदू गुणतालिका होती, तर दोन हजार एक वीस एकवीस ला ती सहासष्ट वर पोहोचली. तर केरळ राज्याने पंच्याहत्तर गुणासह आपलं जे आहे ते स्थान अग्रस्थान राखलं आहे. तर हिमाचल प्रदेश आणि तमिळनाडू ही राज्य चौऱ्याहत्तर गुणासह दुसऱ्या क्रमांकावर आहेत. तर बिहार, आसाम, झारखंड या राज्याची कामगिरी सर्वात वाईट असलेली आपल्याला या सूचीमध्ये दिसते. आता बघा की राष्ट्रीय मानवी हक्क आयोग, आता ह्याच्यावर दात हवे की दरारा हवा हे एक संपादकीय आलेलं आहे की राष्ट्रीय मानवी हक्क आयोग इंग्रजी अध्य एन एच आर सी हा आयोग दातपडका वाघ असल्याची खंत आता त्याला पाच वर्ष होतील आणि बरेही खंत तत्कालीन अध्यक्ष माजी सरन्यायाधीश एच एल दत्तू यांनी दोन हजार सोळा मध्ये व्यक्त केली. त्याआधीची परिस्थिती फार वेगळी नव्हती असेही म्हणणे, पण दत्तू यांच्या या जाहीर विधानामुळे एवढे झाले की या आयोगाच्या वाघ बनण्यापेक्षा दातपडकेपणाची चर्चा नंतर काळात अधिक होऊ लागली, तो वेळोवेळी होत राहण्यास भरपूर मिळू लागली. आता बघा की एन एच आर सी म्हणजेच राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना भारतामध्ये एकोणीसशे त्र्याण्णवच्या ऍक्ट नुसार करण्यात आली आहे. म्हणजे हा जे आहे की कॉन्स्टिट्युशनल बॉडी नसून एक स्टॅच्युटरी बॉडी म्हणून ओळखली जाते. त्याच्यामध्ये एन एच आर सीचं मेन काम काय की जे ह्युमन राईट्स आहेत त्या त्यांचं जतन करणं, त्यांचं कन्झर्वेशन करणं आणि ते सरकारच्या काही हनन होत असेल तर त्याच्यामध्ये ह्युमन राईट्स जे कमिशन आहे ते त्याचं म्हणजे एक प्रकारे ऑब्झर्वेशन करून ऑब्झर्वेशन करून निर्णय देऊ शकते. परंतु याचा जो याचा जो मेन आहे नॅशनल ह्युमन राईट कमिशनचा, तर त्याची जी नेमणूक आहे तर ती प्रेसिडेंट करतो आणि प्रेसिडेंट अध्यक्षाची नेमणूक करतो आणि त्याला रिमूव्हही करू शकतो. म्हणजे ह्या ऑफिसमध्ये प्रेसिडेंट म्हणजेच एक प्रकारे प्राईम मिनिस्टर आणि त्यांचं जे काउन्सिल ऑफ मिनिस्टर आहे तेच एक प्रकारे काम करतं ह्यांच्या निर्णयाच्या मागं. आता ह्यांचं अपॉइंटमेंट पण तेच करतात, रिमूव्हल पण मिसबिहेवियर आणि इनकॅपॅसिटीच्या बॅकग्राऊंडवर करतात. प्लस त्यांचं जे सॅलरी आहे ते डिसाईड सुद्धा हे पार्लिमेंटच करतं. म्हणजेच त्यांना एक इंडिपेंडन्स जे पाहिजे होतं ह्युमन राईट कमिशनच्या प्रेसिडेंटला, ते इंडिपेंडन्स त्यांना नाहीये. त्यांना जे पार्शियल डिसिजन घ्यावं लागतात ते इंडिपेंडन्स आणि एक प्रकारे तो इंडिपेंडन्स ऑफिसचा नाहीये, त्यामुळे ह्याला दातपडका आयोग म्हणला जात होतं. कारण की टायगर विदाउट टूथ असं देखील ह्याला रेफर केलं जात होतं. आणि यांनी दिलेल्या जे रिकमेंडेशन असतात मानवी राष्ट्रीय मानवी हक्क आयोग जो प्रेसिडेंटला सबमिट करतो आणि हे एक प्रकारे सल्ला देणारी संस्था म्हणूनच बघण्यात येते. यांचे जे रिकमेंडेशन आहेत ते सरकारवर बाइंडिंग नाहीये, त्यांचा सल्ला देखील बाइंडिंग नाहीये. त्यामुळे या आयोगाला असं म्हणण्यात आलं होतं की या आयोगाच्या ज्या रिकमेंडेशन आहेत त्या सुद्धा एक सल्ल्याच्या रूपानेच घेतल्या जाऊ शकतात. आता एप्रिल दोन हजार एकवीस पासून म्हणजेच कोरोना टाळेबंदाच्या वर्षभर आधीपासून या आयोगाला अध्यक्षच नव्हते, पण सरन्यायाधीशाचीच नेमणूक या आयोगाच्या अध्यक्षपदी व्हावी असा कायदा तेव्हा होता. आधी काय होता की सरन्यायाधीशाची जी नेमणूक होईल तीच आयोगाचा अध्यक्ष व्हावी असा कायदा तेव्हा होता. त्याऐवजी निवृत्त न्यायाधीश किंवा न्यायाधीश असा बदल करणारी दुरुस्ती आठ ते बावीस जुलै या चौदा दिवसात संसदेच्या दोन्ही सभागृहात मांडून संमती देण्यात आली. आणि त्यांचं जे वय वर्ष आहे आता ते सत्तर वर्ष करण्यात आलेलं आहे. तर तर ते सत्तावीस जुलैपासून हा बदल राज्यपात्रीत झाला तरी पुढल्या अनेक महिन्याच्या नियुक्ती त्यांची झालीच नाही, म्हणजे अध्यक्षच एन एच आर सीचा निवडला गेला नाही. सत्तावीस जुलैपासून हा बदल राजपात्रीत झाला तरीही पुढल्या अनेक महिन्यात नियुक्तीच झाली नाही, त्यामुळे सर्व महिन्यात पूर्ण वेळ अध्यक्षही नाही. एरवी काँग्रेस पक्षाबाबत होणारी टीका या आयोगावर अधूनमधून होत असे, मात्र गेल्या काही दिवसात विचार सूर बदललाय की अध्यक्ष निवडीची प्रक्रिया जी आहे ती पारदर्शक असावी अशी मागणी मानवी हक्काबद्दल आस्था असणारे अनेक जण करू लागलेले आहे. तसं पत्रही राष्ट्रपतीबद्दल करण्या राष्ट्रपतीकडे करण्यात आलं आहे की त्याच्या अध्यक्षाची निवड राष्ट्रपती करतो आणि त्यांची निवड जी आहे ती पारदर्शक पद्धतीने व्हायला पाहिजे. म्हणजे बऱ्याच दिवस झालं की त्यांना अध्यक्षच नाहीये आणि खूप दुःखद बाब आहे आणि पारदर्शक पद्धतीने अध्यक्षाची निवड व्हायला पाहिजे. सत्ताधाराच्या मर्जीतील व्यक्तीची वर्णी या पदावर लागणार असल्याची कुणकुण होती, पण तक्रारीच्या सुरामधून दिसत आहे की मंगळवारनंतर या चर्चेला आणखीच निराळे वळण मिळाले. या निवड प्रक्रियेचा पदसिद्ध घटक राज्यसभेतील विरोधी पक्षनेते यांनीच केला, तर या अध्यक्ष निवडीत माझाही सहभाग नसेल असे त्यांनी जाहीर केले. आता बघा की जसं नॅशनल ह्युमन राईट कमिशन असतं, तसं स्टेट ह्युमन राईट कमिशन देखील त्याची म्हणजे स्टेट लेवलवर स्टेट ह्युमन राईट कमिशन देखील असतं. आणि जो अध्यक्षावरून डिबेट चालू आहे की आता पारदर्शक पद्धतीने त्यांची निवड व्हायला पाहिजे, हा डिबेट या आर्टिकलमध्ये नंतर सांगितलाय. आणि त्याच्यामध्ये सांगितलं की एकोणीसशे नव्याण्णव सालीचा जो अन्न सुरक्षा जो आयोग होता हा देखील मानवी हक्कच आहे. एकोणीसशे नव्याण्णव साली सत्ता बजावून नव्या कायद्याचे सुतोवाच केले आणि आयोगाने एक आदरयुक्त दरारा त्यांच्या काळात निर्माण झाला होता हे विसरता येणार नाही. तेव्हाच आयोगास दात हवे असल्याचं कशासाठी वापरायचे या चर्चेपेक्षा आयोगाचा दरारा का नाही अशी चर्चा अधिक उपयुक्त ठरेल असं आपल्याला म्हणावं लागेल. आता ह्याला जे आहे ह्याचं इंडिपेंडन्स जे ऑफिसचं आहे, त्याच्या सॅलरीज जे आहे, त्याचं टर्म ऑफ ऑफिस आहे, तर ते ऑलरेडी डिसाईड पाहिजे, त्याच्या सॅलरी पण ऑलरेडी डिसाईड पाहिजे. जसं आपण सीएजीच्या ऑफिसला बघू शकतो की सुप्रीम कोर्टच्या जजच्या ऑफिसला बघू शकतो की जे इंडिपेंडन्स दिलेला आहे ते इंडिपेंडन्स नॅशनल ह्युमन राईटच्या प्रेसिडेंटला पाहिजे आणि त्यांच्या रिकमेंडेशन जरी ऍडवायझरी इन नेचर असतील तरी जसं फायनल फायनान्स कमिशनच्या रिकमेंडेशन एक प्रकारे रिकमेंडेशन जरी बाइंडिंग नसतील तरी म्हणजे मान्य करतो सरकार, त्या पद्धतीने नॅशनल ह्युमन राईट्स कमिशनला जे आहे ते टूथ दिले पाहिजेत हे आर्टिकल मधून सांगण्यात. पुन्हा तप आणि थोडी अविती. आता हे जॉन ग्रिफिथ म्हणजे दरवेळेस आपण बघतो की एखादा जो आर्किटेक्चर आहे ब्रिटिश आर्किटेक्चरवर हे संपादित येते, त्याच्यामध्ये जॉन ग्रिफिथ मधला जागरूक आणि सक्षम कलाकार भाष्यकार याच्यावर एक आर्टिकल आहे की मुंबई सहसा खूप घाईत असतात, त्यामुळे विशेष कौतुक वाटाव्या अशा वास्तू अगदी नेहमीच्या वातावरणात असून देखील नीट निहाळल्या जात नाहीत. त्याच्यामध्ये आपण बघू शकतो की आजचे शिवाजी महाराज टर्मिनल्स म्हणजे आधीचे व्हिक्टोरिया टर्मिनल्स उर्फ व्हीटी या इमारतीची आखणी, त्यावरची बाह्य सजावट मोठी वैशिष्ट्यपूर्ण आणि कलाकुसरीची आहे. तीच गत मुंबई उच्च न्यायालयाच्या वास्तूची देखील. या दोन्ही वास्तूचा जो सजावट करता आहे त्याचं नाव आहे जॉन ग्रिफिथ. अशा थोराड करामती वास्तुकलाखेरीज तो अजरामर राहिला. आणखी काही विशेष कर्त कर्तृत्वासाठी कॅप्टन रॉबर्ट गिलने जवळपास अठरा वर्ष खपून अजिंठाची प्रतिकृती चित्रे आगीत भस्म झाली. या यत्नाची आणखी पुनरावृत्ती करणार आणि याचा मुख्य कर्ता होता कर्णधार जॉन ग्रिफिथ. रॉयल आर्ट कॉलेजमध्येच ओळखले त्यांना जात होते. गव्हर्नमेंट स्कूल ऑफ डिझाईन मध्ये त्यांनी शिक्षण घेतले होते. याच्यामध्ये जॉन ग्रिफिथ याला पूर्ण वर्णन केलं आहे की जॉन ग्रिफिथचं जे आपल्याला शिवाजी टर्मिनल दिसतंय आणि उच्च न्यायालयाची जी डिझाईन दिसतेय त्याच्यामध्ये त्याचं कॉन्ट्रीब्युशन कसं आहे हे सांगितलं आहे. आज व्यक्तिविशेषमध्ये डॉक्टर जैन गुंडाळ या आलेल्या आहेत. वानर वैज्ञानिक जैन गुंडाळ यांनी चिंपांजीचे निरीक्षण गेली कैक दशके अतिशय आत्मीयतेने केले. अनेक पुस्तके लिहून जनजागृती केली. चिंपांजीच्या संरक्षणासाठी त्यांनी मोठे काम केले आणि त्यांना बहुविध कार्यासाठी यंदाच्या प्रतिष्ठेचा टेम्पलटन हा पुरस्कार जाहीर केला. आता हा टेम्पलटन पुरस्कार विज्ञान आणि अध्यात्म याची सांगड घालणाऱ्या वैज्ञानिकाला दिला जातो. त्यांनी पर्यावरण विषयही दिला जातो. पर्यावरण विषयाचा अनेक प्रश्न हिरडीने त्यांनी मांडले आणि जैन गुंडाल यांनी चिंपाजीवर संतोष संशोधन करताना जी आत्मीयता आणि एकाग्रता दाखवली ती पाहता या पुरस्कारासाठी गुंडाल या एक समर्पक ठरते असं देखील सांगितलेलं आहे. त्यांना आत्ताच टेम्पलटन हा पुरस्काराने त्यांना गौरवण्यात आले हे लक्षात ठेवा. गुंडाळ यांचा जन्म लंडनमध्ये, नंतर एकोणीसशे सत्तावन्न मध्ये केनियाला प्राथमिकदृष्ट्या त्यांची ओळख झाली. मानववंशशास्त्रज्ञ, जीवाश्मशास्त्रज्ञ मध्ये लुई लिकी यांच्या निमित्रा निमित्ता निमंत्रणावरून एकोणीसशे साठ मध्ये त्यांनी चिंपांजीवर संशोधन चालू केलं. चिंपांजीच्या टांझानियावरील अधिवासात जाऊन केलेल्या संशोधनात वानर विज्ञानात क्रांतिकारक भर पडली. चिंपांजी वेगवेगळे साधने बनवू शकतात, शिवाय असे वैशिष्ट्य व्यक्तिमत्व असते. प्राण्यांच्या बुद्धिमत्तेबाबत इतके संशोधन कुणी केले नाही. या वेगळ्या विषयात संशोधन करून त्यांनी तरुण विज्ञानात शिकावे, एखाद्या विषयाला समर्पण कसं द्यावं हे दाखवून दिलेलं आपल्याला दिसतंय. तसेच त्यांनी एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये जैन गुंडाल इन्स्टिट्यूट ही संस्था चिंपांजीचं संरक्षण आणि अभ्यासगटासाठी स्थापन केली. त्यांनी अनेक स्थानिक मानवी जमातीचे कल्याण साध कल्याणही साधले. निसर्ग आणि मानव यांच्यातील एक दुवा म्हणून काम करताना पासष्ट देशामध्ये त्यांनी पर्यावरण प्रकल्प देखील राबवलेले आपल्याला दिसत आहेत. मुकेश अंबानी यांना वर्षभरात शून्य वेतन. देशातील सर्वात श्रीमंत उद्योगपती मुकेश अंबानी एकतीस मार्च रोजी संपलेल्या आर्थिक वर्षात जे अध्यक्ष रिलायन्स इंडस्ट्री लिमिटेड कडून वेतन मोबदला म्हणून एक रुपयाही मिळाला नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं दिसतंय. आणि आश्चर्याची बाब आहे की त्यांना एक रुपयाने मिळाला नाहीये. उद्योग क्षेत्र आणि अर्थव्यवस्थेला संकटात लोटणाऱ्या कोरोनाच्या महासाथीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी स्वेच्छेने वेतन त्यागाचा निर्णय केल्याचं त्यांनी जाहीर केलेलं आहे. सेवा क्षेत्रापुढे आव्हानाचं डोंगर. आठ महिन्यानंतर भारतातील सेवा क्षेत्राने पुढे गंभीर स्वरूपाच्या आकुंचनाच्या परिस्थितीचा प्रत्यय दिल्याचं मे महिन्यातील मासिक सर्वेक्षणात दिसून आले. कोरोना महासाथीच्या नियंत्रणावरील लादल्या गेलेल्या निर्बंधामुळे नवीन कामाची घट आणि रोजगार कपातीचे चित्र दिसत आहे.
भारताच्या नव्या क्षेत्रातील खरेदी व्यवस्थापनात करण्यात आलेल्या सर्वेक्षणाच्या आधारात I H S या market India P M I निर्देशांकात आपण बघितलं होतं की जो निर्देशांक आहे तो सेहेचाळीस पॉईंट चार अंश नोंदला गेला. तो एप्रिलच्या एप्रिलमध्ये चोपन्न होता, म्हणजे त्याची जी पडझड झालेली आपल्याला दिसते. आठ अंशाची पडझड ही सेवा क्षेत्रापुढील वर्तमान परिस्थिती एक आव्हानात्मक आहे असं आपल्याला दिसून येत आहे. दोन सरकारची बँकेचा दोन सरकारी बँकेचे लवकरच खाजगीकरण होणार आहे. नीती आयोगाकडून नावाची अंतिम शिफारस होणार आहे की निर्गुंती डिसइन्व्हेस्टमेंट आहेत म्हणजे निर्गुंतीकरण प्रक्रियेचा एक भाग म्हणून चालू आर्थिक वर्षात खाजगीकरण होऊ लागलेल्या सार्वजनिक क्षेत्राच्या बँकेच्या नावाला अंतिम रूप देऊन ती नीती आयोगाने निश्चित केली गेली असल्याचं वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलंय. फेब्रुवारीमध्ये सादर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पात सार्वजनिक क्षेत्रातील दोन बँका आणि सामान्य विमान क्षेत्र विमा क्षेत्रातील कंपनीचे खाजगीकरण करण्याचं प्रस्तावित करण्यात आलं आहे. या बँका आणि विमा कंपन्या कोण असावीत या संबंधाची शिफारशीची जबाबदारी नीती आयोगावर सोपवण्यात आली. यापैकी खाजगीकरणाचं प्रस्तावित दोन सार्वजनिक क्षेत्राच्या बँकाच्या विचारांती करणार आहेत. आता निर्गुंतीकरण म्हणजे काय की जो सरकार आहे त्याचे जे शेअर्स आहेत सरकारचे ते सरकार विकणार आणि ते जे आहेत ते खाजगी क्षेत्र खरेदी करणार. याच्यामुळे सरकारला काय होणार की पैसा भेटणार आणि त्याचं जे शेअर्स आहेत त्याची जी ओनरशिप आहे, ओनरशिप राईट जो कंपनीवर किंवा बँकेवरील त्याचा कमी होणार सरकारचा. याला निर्गुंतीकरण म्हणजे डिसइन्व्हेस्टमेंट धोरण म्हणतात. आता राष्ट्रीय किमानोत्तम वेतनाच्या निर्धारणासाठी एक निर्धारणासाठी एक तज्ज्ञ समिती नेमण्यात येणार आहे. केंद्र सरकारने प्राध्यापक अजित मिश्रा यांच्या नेतृत्वात तज्ज्ञ समितीची एक स्थापना करून राष्ट्रीय आधारभूत किमान वेतनासंबंधित शिफारसी केली आहे. ही समिती देशभरात सर्व प्रकारची कामे करणाऱ्या मजुरासाठी किमानोत्तम वेतनाची पातळी काय असावी असे केंद्रीय कामगार मंत्रालयाकडून सांगण्यात आलंय. आणि कामगाराच्या विविध श्रेणीसाठी कामाचे स्वरूप, प्रदेशानुरूप किमान वेतन वेगवेगळे आहे. त्या त्यावर उपाय म्हणून सरकारने नॅशनल फ्लोअर मिनिमम वेजेसची संकल्पना पुढे आणली आणि देशभरातील सर्व प्रकारच्या कामगारांना ती लागू होईल असं किमानतम मजुरी ठरवण्याच्या संदर्भात एक मजुरी दर वापरात आणला जाऊ शकतो असं तज्ज्ञ समितीला निर्धारित करण्यासाठी तीन वर्षाचा कालावधी दिल्याचं कामगार मंत्रालयाने स्पष्ट केलंय. इन्स्टिट्यूट ऑफ इकॉनॉमिक ग्रोथ चे संचालक प्राध्यापक अजित मिश्रा यांच्या अध्यक्षतेखाली ह्या तज्ज्ञ समितीने I I A Kolkata, Tarika Chakraborty, N C आरच्या Anushree Sinha, V V Giri, national labour इन्स्टिट्यूटच्या H Shrinivas, Vibha Bhalla यांचा समावेश याच्यामध्ये या डिसिजन मध्ये असणार आहे. केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्रालयाचे सल्लागार डी एस नेगी या समितीचे सदस्य सचिव म्हणून देखील असणार असल्याला दिसतंय. जगातील सर्वात मोठा रत्न आभूषणाचा जो व्यापार मेळावा असणार आहे तो Bangkok Gems and Jewellery Fair म्हणजेच बी जी जे एफ येत्या अकरा बारा ते चोवीस जून दरम्यान आभासी माध्यमातून होणार आहे. यंदा त्याचे जे सहासष्टवे जे पर्व आहे या व्हर्च्युअल ट्रेड फेअरचे, या नावाने त्या बी जी जे एफ आभूषण व्यापार मेळाचं आयोजन होणार आहे. आशियातील मुख्य दागिने निर्यात्यापैकी एक असलेले थायलंड ह्या दागिन्याची संसाधने, डिझाईन, उत्पादनं उत्कृष्ट कामगिरीसाठी प्रसिद्ध आहे. अलीकडे सोने अथवा प्लॅटिनम तुलनेत परवडण्याजोगणे जरी मौल्यवान असलेल्या चांदीच्या आभूषणातील लोकप्रियता त्यांनी मिळवली आहे. थाई सिल्वर एक्सपोर्ट असोसिएशन चांदीचे दागिने उत्कृष्ट कलाकृतीसाठी खरेदी सुलभ करणारी सर्व माहिती सहभागितांना हे देणार आपल्याला दिसणार आहे. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. तर चला तर आपण उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत stay safe at your home and please do like, subscribe to the channel. Thank you so much for listening my lecture.